नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय जय नारायण हरी माऊली, आहे ती कृपेचे सावली. नाम जप ब्रह्म व यत्न परम, बाधू न सके स्नानादि कर्म. नामे पावन धर्माधर्म, नाम परब्रह्म वेदार्थ. श्री संत नारायणजी आप्पा महाराज यांच्या वार्षिक संजीवनी समाधी सोहळ्यानिमित्त श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह, श्री क्षेत्र ढाळेगाव, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. सकळासी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरिनामे. नाम संकीर्तन साधन पे सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. यारे यारे लहान थोर, याती भलत्या नारी नर, करावा विचार न लगे चिंता कोणासी. या उक्तीप्रमाणे सर्व भाविक भक्तांना कळविण्यात अत्यानंद होतो की प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री संत नारायणजी आप्पा महाराज यांच्या संजीवनी समाधी सोहळ्यानिमित्त श्री क्षेत्र ढाळेगाव, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर येथे श्री संत नारायणजी आप्पा महाराज यांच्या कृपेने श्री व वैष्णव श्री गुरुवरे महारोतराव महाराज यांच्या आशीर्वादाने व श्री वैष्णव श्रीराम महाराज यांच्या प्रेरणेने श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह आयोजित केलेला आहे. तरी पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या श्रवणाचा, महाप्रसादाचा आवश्यक लाभ घ्यावा ही नम्र विनंती. भागवत कथा प्रवक्ते भागवताचार्य हरिभक्त परमपूज्य दत्तात्रय महाराज पुरी बोर्डीकर. सप्त्यातील कार्यक्रम: काकडा आरती पहाटे 4 ते 6, विष्णू सहस्त्रनाम सकाळी 7 ते 8, ज्ञानेश्वरी पारायण सकाळी 8 ते 12, गाथा भजन दुपारी 12 ते 2, श्रीमद भागवत कथा सोहळा वेळ दुपारी 2 ते 5, हरिपाठ व धूप आरती सायंकाळी 6 ते 7. काकडा आरती प्रमुख आणि कीर्तनकार दिनांक 5 मे 2025 रोजी ह बाप माणिक महाराज रेंगे परभणीकर आणि 4 मे 2025 रोजी श्री हबप श्री महेश महादेव महाराज बोराडे शास्त्री. 5 मे 2025 रोजी हरिभक्त परमपूज्य रोहिदास महाराज कळकेकर. 6 मे 2025 रोजी हबप भीमाशंकर गुरुजी, एरंडेश्वर संस्थान, परभणी. 7 मे 2025 रोजी हबप श्री तुकाराम महाराज मुळीक आणि 8 मे 2025 रोजी वैष्णव शास्त्री हबप श्री बापूदेव महाराज बेलगवानकर. 9 मे 2025 रोजी हबप श्री भारत महाराज चौधरी, जळगाव. 10 मे रोजी पूजेचे कीर्तन हरिभक्त परमपूज्य श्री विजयानंद महाराज सुपेकर, दुपारी 2 ते 4. हबप श्री निवृत्ती महाराज इशारकर, सायंकाळी 8 ते 10 आणि 10 मे रोजी गुरुवारी हबप भगवान महाराज शिंदेकर, रात्री 10 ते 11. 11 मे रोजी हबप श्री अच्युत महाराज दस्तापूरकर यांचे काल्याचे कीर्तन सकाळी 8 ते 10 होईल. त्यानंतर महाप्रसाद होईल.